नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 8 मार्च आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती दोंडाईचा, आवक आहे 57 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 9100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9450 रुपये. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 45 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 9641 रुपये आणि सर्वसाधारण दर 9300 रुपये. त्यानंतर भोकर, आवक आहे 18 क्विंटल, कमीत कमी दर आहे 8801 रुपये, जास्तीत जास्त दर 9611 रुपये आणि सर्वसाधारण दर 9206 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक 1600 क्विंटल, जास्तीत जास्त दर 10415 रुपये, कमीत कमी दर 8600 रुपये आणि सर्वसाधारण दर 9780 रुपये. त्यानंतर श्रीगोंदा घोगरगाव, 7 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 9800 रुपये आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती रिसोड, आवक 1350 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10350 रुपये, कमीत कमी दर 9620 रुपये आणि सर्वसाधारण दर 9950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देवणी 43 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 10000 रुपये, जास्तीत जास्त दर 10340 रुपये आणि सर्वसाधारण दर 10170 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक 351 क्विंटल, जास्तीत जास्त दर 10451 रुपये, कमीत कमी दर 9650 रुपये आणि सर्वसाधारण दर 10051 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर, आवक आहे 3000 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 9700 रुपये, जास्तीत जास्त दर 10581 रुपये आणि सर्वसाधारण दर 10200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर जालना 61 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर 9900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9900, कमीत कमी दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती, कमीत कमी दर 8700 रुपये, जास्तीत जास्त दर 10505 रुपये आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक आहे 6546 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10300 रुपये, कमीत कमी दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये. त्यानंतर धुळे तूर लाल आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 9205 रुपये आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये. त्यानंतर जळगाव 13 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर 9200, कमीत कमी दर 9100 आणि सर्वसाधारण दर 9200 रुपये. त्यानंतर यवतमाळ आवक आहे 376 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10180 रुपये, कमीत कमी दर 9155 रुपये आणि सर्वसाधारण दर 9667 रुपये. त्यानंतर मालेगाव 44 क्विंटल आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 9617 रुपये आणि सर्वसाधारण दर 9391 रुपये. त्यानंतर आर्वी तूर लाल आवक आहे 375 क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर 9940 रुपये, कमीत कमी दर 8900 आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये. त्यानंतर चिखली आवक आहे 325 क्विंटल, कमीत कमी दर 8500 रुपये, जास्तीत जास्त दर 10300 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9550 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर आवक आहे 3902 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10551 रुपये आणि सर्वसाधारण दर 10163 रुपये. त्यानंतर हिंगणघाट आवक आहे 2785 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10825 रुपये, कमीत कमी दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9100 रुपये. त्यानंतर वाशिम आवक आहे 300 क्विंटल, कमीत कमी दर 9200 रुपये, जास्तीत जास्त दर 10300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चाळीसगाव आवक आहे 70 क्विंटल, कमीत कमी दर 7271 रुपये, जास्तीत जास्त दर 9461 रुपये आणि सर्वसाधारण दर 9020 रुपये. त्यानंतर पाचोरा 80 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 9200, जास्तीत जास्त दर 9640 आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका आवक आहे 95 क्विंटल, कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 10000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला आवक 1300 क्विंटल, जास्तीत जास्त दर 10400 रुपये, कमीत कमी दर 9225 रुपये आणि सर्वसाधारण दर 9615 रुपये. त्यानंतर मलकापूर आवक आहे 1970 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9620 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ जिल्हा आवक 185 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 10140 आणि सर्वसाधारण दर 9785 रुपये. त्यानंतर बाजार समिती वणी आवक आहे 240 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10155 रुपये आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये. त्यानंतर परतूर आवक आहे 65 क्विंटल, कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9350. त्यानंतर चांदूर बाजार अमरावती जिल्हा, आवक 506 क्विंटल, कमीत कमी दर 9100 रुपये, जास्तीत जास्त दर 10390 रुपये आणि सर्वसाधारण दर 9850 रुपये. त्यानंतर मेकर 450 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10100 रुपये, कमीत कमी दर 8600 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9600. पुढील बाजार समिती वरोरा, आवक आहे 48 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा शेगाव, 1 क्विंटलची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त बाजारभाव 8800 रुपये. त्यानंतर वरोरा खंबाडा 41 क्विंटलची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी 8500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 9100 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 8800 रुपये. त्यानंतर निलंगा, आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 9800 रुपये, जास्तीत जास्त दर 10200 आणि सर्वसाधारण दर 9900 रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव 10,000च्या वरही जाताना दिसलेले आहे. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.